बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक रविवारी आपण बायजाचे कथा वाचन करत असतो आणि याच नित्यनियमाप्रमाणे आजही बायजाच्या शेवटच्या कथेचं आपण आज वाचन करणार आहोत आणि या कथेचं नाव आहे इठ्ठल इठ्ठल इठ्ठल. मित्रांनो, आज तुमच्यासमोर येताना खरं तर खूप वाईट वाटतं, कारण बरेच महिने बायजाची ही सिरीज चालू होती आणि आता तिचा आज शेवट होतोय, त्यामुळं खूप वाईट वाटतंय. यातील ग्रामीण भागाचं जे काही सौंदर्य आहे, राहणीमान आहे, माणसा माणसांमधली जी काही नाती आहेत ती आपण या बायजाच्या माध्यमातून पाहिली. असो, असाच एक कार्यक्रम घेऊन मी लवकरच पुन्हा तुमच्या समोर येणार आहे. तोपर्यंत आता चालू करूया आपण बायजाच्या शेवटच्या कथेचं वाचन. इठ्ठल इठ्ठल इठ्ठल. बायजाचा आजार आता फारच बळावत चालला होता. अचानक तिला भिकाची आठवण येऊन इठ्ठल इठ्ठल इठ्ठलचा झटका येत होता. धाकटा रामा सुगीसाठी मोठी सुट्टी टाकून घरी आला होता. बायजाला मोठ्या शहरात डॉक्टरकडे न्यायचा तो विचार करत होता. त्याबद्दल त्याचे संगीताबरोबर बोलणेही झाले होते, परंतु बायजा मात्र त्याला तयार नव्हती. बायजा म्हणायची, माझा डॉक्टर एकच, इठ्ठल इठ्ठल इठ्ठल. गणू, महादू, धाकटा रामा शेतात लावलेले बाजरीचे घोडे काढून खळ्या शेजारी सुड्या रचत होते. जो तो आपापल्या परीने सुडी बुचाट रचत होते. सुडी रचल्यानंतर गणू सुडीचा शेंडा मात्र घायपाताने गच्च बांधून घेत होता. चार मोठमोठ्या सुड्या मोठ्या सुबक दिसत होत्या. दिवाळीनंतर मळणी चालू करायची होती. गणूकडे आता एकच बैल बारशा उरला होता. गुलब्या मात्र काही दिवसापूर्वीच काहीतरी गवतात त्याला पान लागले व गुलब्या फुगून मरून गेला.
गुलब्या गेल्यानंतर मात्र लहानपणापासूनचा जोडीदार गेला. नदीच्या पुरातून वाचवणारा गुलब्या, भिकापासून कुटुंबाला सच्ची साथ देणारा गुलब्या गेला. त्यामुळे गणू मात्र फार दुःखी होता. आता बारशाला जोडी आणायची होती. गुलब्या गेल्यामुळं बायजाच्या मनावरही घात झाला होता. तेव्हापासून तिचे इठ्ठल इठ्ठल इठ्ठलचे झटके अधिकच वाढत चालले होते. आर्थिक प्रगती झाली असली तरी जुन्या आठवणी बायजाचा पिच्छा सोडत नव्हत्या. त्यामुळेच धाकट्या रामाने बायजाला शहरात नेण्याचा निर्णय घेतला होता. परंतु बायजाने पुरं आयुष्य ज्या वातावरणात काढले होते ते वातावरण सोडायला ती तयार नव्हती. शेतीवाडी, घर संसार हेच तिचं आयुष्य होतं. महादूची बायको रमा थोडी शिकलेली होती. त्यामुळे गावात दर आठवड्याला येणाऱ्या डॉक्टरकडे ती नोकरी करू लागली होती. 8 दिवस गावात दारादारात फिरून ती लहान मुलांना पोलिओचा डोस देऊ लागली. गोवर कांजण्यांची चौकशी दारादारात जाऊन ती करू लागली. त्यामुळे आता गोदाच्या घराची थोडीफार परिस्थिती व्यवस्थित झाली होती. आता गोदाचेही घर चांगले सुधारले होते. गुलब्या गेल्यापासून गणूने गावात जाणे बंद केले होते. गावातील लोकांच्या बैठका आता गणूच्या सपरातच होऊ लागल्या. सर्व न्यायनिवाडे आता गणूच्या सपरातच होऊ लागले. आणि अंतू तात्याच्या केरूने दिवाळीला किंवा दिवाळीनंतर गावात येण्याबद्दल गणूला गळ घातली होती. आज गावच्या सरपंचाला जितके महत्व नव्हते तितके महत्व या गणूला होते. दिवाळी आली. धाकट्या रामाने मोठी सुट्टी टाकली होती. त्यामुळे दिवाळीची सर्व तयारी धाकटा रामाच करत होता. घरापुढे मोठा शेकाटा लावून त्याने स्वतः बनवलेला झगमगीत आकाश कंदील दारावर लावला होता. बायजा व कुसुम दिवाळीचे फराळ करण्यात गुंतल्या होत्या. कळीचे लाडू गणू बांधत होता. धाकटा रामा मात्र बाहेर भरपूर फटाक्यांची आतषबाजी करत होता. सारी दुःख विसरून हे कुटुंब दिवाळीचा आनंद घेत होते. त्याचत धाकट्या रामाची उपस्थिती होती. भिका गेला, धाकटा रामा शहरात नोकरीसाठी गेला. घर कसे अगदी ओकाबोकी झाले होते. आज मात्र दिवाळीचा सण मोठ्या आनंदात सर्वजण मिळून साजरे करत होते. गणू कळीचे लाडू बांधत होता. दिवाळीनंतर सुड्या फोडा व वग खळ्याला लावून घ्या. बाया आल्या की कंस मोडून घेऊ. बायजा कढईत करंजा तळता तळता गणूला सल्ला देत होती.
धाकट्या रामाने अंगणात मोठा बॉम्ब फोडला. मोठा आवाज झाला. गणूच्या हातातील लाडू फुटला. आता हे कार्ट लहान आहे का? बायजाने रामाचा उद्धारच केला. बघू आता, भाऊबीजेला कुसुमला माहेरी पाठवावे लागेल. ती परत आली की फोडू सुड्या. काय कुसुम? गणू आता कुसुम बरोबर मोकळा बोलत होता. माहेरी जायचं म्हटल्यावर कुसुमचा चेहरा कसा अगदी खुलला होता. तशी पुन्हा गणूने कुसुमची टिंगल केली. ही करायची कोप सुडी शेजारी. कुसुमकडे पाहून गणू जरा हसूनच बोलला. तशी कुसुम लाजली. तिला तिचे व गणूचे कोपीतले दिवस आठवले. रेडिओवरचे हम तुम दोनो है जहा मस्ती भरी है वहा हे गीत आठवले. तिच्या शरीरावर रोमांच उभे राहिले. गणू आता चांगलाच निर्ढावला होता. दिवाळी आनंदात चालली होती. वट्यावर भिकाच्या दिवाळीचा नैवेद्य ठेवला गेला होता. 4 दिवस माहेरपण भोगून कुसुम व रमा परत आली. माहेरपण कुसुमच्या चेहऱ्यावर दिसत होते. बाळाही मामाची नवी कापडं घालून इकडून तिकडून फिरत होता. गणूने गावकीची कामं उरकली होती. आता सुड्या फोडायच्या होत्या. सुड्या फोडण्याचा दिवस अर्थातच गुरुवार ठरला होता. गणू व कुसुमने सुड्यांची पूजा करून घेतली व गणू, महादू, धाकटा रामा सुड्या फोडू लागले. एक एक पाचुंद्याचं वघ सारं खळ्याभोवती लागलं होतं. भरलेले खळं पाहून बायजा समाधान व्यक्त करत होती. आता 2 दिवसाचं कंस मोडायची चालू करायची होती. त्यासाठी गोदा, रमा, कुसुम, बायजा साऱ्या जणी कंस मोडण्याचं काम करणार होत्या. 2 दिवसांनी खळ्याच्या चारी बाजूंनी साऱ्या बाया बसल्या व कणसे मोडू लागल्या. पेंढीची कणसे मोडून खळ्यात टाकायची व वैरणीची पेंढी बाजूला टाकायची व वैरणीच्या पेंढ्या गणू व महादू उचलून त्यांची वळई लावत होते. संगीता खळ्याच्या मध्ये असलेल्या तिडव्याला पाठ देऊन हा सारा प्रकार पाहत होती. बायजाचे वय झाले होते तरी कंस मोडण्यासाठी तिचा हात मात्र सरसर चालत होता. हे रूप पाहून संगीता बराच वेळ विचार करत होती. हे बायजाचे कष्ट कधी थांबायचे, यासाठी काय केलं पाहिजे, या विचारातच संगीता अगदी गढून गेली होती.
कष्ट यावर मोठा प्रबंध लिहिता येईल का याचाही ती विचार करत होती. अर्धी रास कणसे मोडून झाली होती. अजून बऱ्याच सुड्या आकाशाकडे तोंड करून उभ्या होत्या. हे काम आपल्याला होणार नाही असं मत गोदाने व्यक्त केले व दुसऱ्या दिवशी गावातील 4-2 बायका मिळतील का हे पाहण्यासाठी गणूने मात्र गावाकडे धाव घेतली. गावात गणूचे वजन वाढलेलेच होते, त्यामुळे त्याला मजुरीसाठी बायका मिळणं अगदी सहज शक्य होतं. धाकट्या रामाला आता जास्त दिवस थांबणे शक्य नव्हते. तो पुन्हा मोठ्या शहरात जाण्यास निघाला. बायजाच्या डोळ्यात पाणी आले. धाकटा रामा हा हुबेहूब भिकासारखा दिसत होता. बायजा भिकाला धाकट्या रामामध्ये पाहत होती. वट्यावर उभे राहून बायजाने धाकट्या रामाचे तोंड दोन्ही हातात घेतले व त्याच्या कपाळावर आपले मायेचे दोन होठ अलगद टेकवले. लवकर परत ये रे माझे सोन्या, असं म्हणत बायजाने धाकट्या रामाला निरोप देखील दिला. कुसुमने धाकट्या रामाच्या हातावर दही आणि साखर ठेवली व धाकटा रामा नाराजीनेच नोकरीसाठी मोठ्या शहराकडे निघाला. गणूला आता खळ्यात कणसांची मळणी करायची होती. त्यासाठी त्यांनी बैलांची जमवाजमव केली होती. खळ्याच्या तिडव्याला बैल बांधून 5 बैल खळ्यात टाकलेल्या कणसांवर गोलगोल फिरत होते. गणू बैल हाकत होता. अचानक, अगदी अचानक त्याला गुलब्याची आठवण झाली. तो खळ्याला कधीच चालला नाही. त्याला चक्कर यायची हे निदान मात्र गुलब्या गेल्यानंतर गणूला झालं. अचानक त्याला गुलब्याची आठवण झाली व त्याच्या डोळ्यात अश्रू आले. काय झालं रे गणू? बायजाने गणूच्या डोळ्यातील अश्रू पाहिले होते. काही नाही असं म्हणत गणूने आपले अश्रू लपवले व मळणी करत राहिला. जशी मळणी होत होती तशी रानातली पाखरं तयार होणाऱ्या बाजरीच्या दाण्यावर मात्र ताव मारत होती. मळणी चालू झाली तशी 12 बलुतेदारांनी बायजाच्या खळ्यावर हजेरी देखील लावली. गोविंदा सुतार, कुंभार, चांभार, तांबोळी सर्वजण बायजाच्या खळ्यावर हजेरी लावून गेले. 2 दिवस मळणीतच गेले. मळणी चालू असताना पडणारा बैलांचा शेणाचा पोह गणू शितापीने हातात धरून खळ्याच्या बाहेर टाकत होता. खळ्यात गणू व महादूने मळणी केलेली रास दोन बाजूला दाताळांनी ओढून घेऊन लांब लचक अशी रास लावली होती. एकूण रास पाहून बायजा अगदी मनाशी एक गणितच आखत होती.
या वर्षी एक खंडी तरी बाजरी होणार. गणू, या वेळेला बलुतेदारांना एक एक आठवा जास्त दे रे बाबा. भल्या पहाटे सुख उगवायच्या आत दारात घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, असं म्हणत पिंगळा आला. दिस उगवता वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, असं म्हणत वासुदेव चिपळ्या वाजवत आला. सकाळीच वातावरण अगदी सुंदर झाले होते. बायजाने सुपात पसा पसा बाजरी घेऊन पिंगळा व वासुदेवाची पूजा करून त्यांना दान केले. वर्षातून एकदा दारात येणारी ही मंडळी यांच्यावर बायजाचा विशेष जीव होता. गणूने बाजरी उचलण्यासाठी तीन पायाची बावडी खळ्यात लावली होती. बावडीवर उभा राहून गणू रास उपणीत होता. ढिगातून टोपली भरून कुसुम देत होती, तर खाली हातनी मारण्यासाठी मात्र बायजाच बसली होती. दरवर्षी हातनी मारण्याचं काम बायजाच करत होती. थोडे कौशल्याचे काम असल्यामुळे त्या कामाचा ताबा तिने अजून कुसुमला दिला नव्हता. धान्य साठवण्यासाठी घरात कणग्या कोथळ्या तयार होत्या. वावडीवरून गणू राशीच्या धार लावत होता. हवेने बाजरीचे भूस बाजूला पडत होते. खाली पडणाऱ्या बाजरीला बायजा हातनी मारत असतानाच खळ्यावरची ती गाणीही म्हणत होती. बायजा आज मात्र फार उत्साही दिसत होती. समोर पडलेली एवढी मोठी रास पाहून तिला अगदी हर्ष झाला होता. काम चालू होते. उन्हावर येत चालली होती. इतक्यात संगीता हातात पेढ्याचा पुडा घेऊन धावतच खळ्याजवळ आली. अखेर तालुक्याच्या ठिकाणी संगीताची कलेक्टरपदी निवड झाली होती. तिच्या प्रयत्नांना यश आले होते. 8-10 दिवसात तिला कामावर हजर व्हायचे होते. आई, आता तू लाल दिव्याच्या गाडीत बसणार, संगीता मोठ्या उत्साहाने बायजाला सांगत होती. गणू ही वावडीवरून खाली उतरला. एक पेढा संगीच्या तोंडात भरवला. संगीतानेही एक पेढा बायजाच्या तोंडात भरवला. बायजाच्या डोळ्यात आनंद अश्रू आले.
ती जोरजोरात हातातील खराटा आपटत रडू लागली. झालेला आनंद तिला आता सहन होत नव्हता. तिला पुन्हा पुन्हा इठ्ठल इठ्ठल इठ्ठलचा झटका. त्याच्या डोळ्यात आता आनंद अश्रू आले होते. ती जोरजोरात हातातील खराटा आपटत रडू लागली. झालेला आनंद आता तिला सहन होत नव्हता. तिला पुन्हा पुन्हा इठ्ठल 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 चा झटका येत होता. खळ्यात भरल्या राशीवरच बायजा जोरजोरात हसू लागली. डोक्यावरच्या पदराचेही तिला भान नव्हते. खराटा आपटतच ती हसत राहिली. एक वार आभाळाकडे तोंड करून व आपले दोन्ही हात आभाळाकडे करत इठ्ठल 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 अशा जोरजोरात इठ्ठलाला हाका मारू लागली. आता बायजा गणू, संगीता, कुसुम यांनाही ओळखत नव्हती. आभाळाकडे पाहून सारखी इठ्ठल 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 असं म्हणत होती. मित्रांनो, या बायजाच्या भैरवीनंतर आज आपण कायमस्वरूपी बायजासाठी इथेच थांबत आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि Haushi Kalavant या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि बेल आयकॉनवरचं जे बटन आहे ते बटन मात्र नक्की दाबा. थोड्याच दिवसात मी परत येतोय एक नवीन कथानक घेऊन आपल्यासमोर. तयार राहा आणि पाहत राहा Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. तोपर्यंत नमस्कार. आत्तापर्यंत जो बायजाला तुम्ही सपोर्ट दिला, जे कौतुक केलं, माझ्या चॅनलचं कौतुक केलं, माझं कौतुक केलं, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.